आपण या मिरचीची अशी एक रेसिपी करणार आहे, तुम्ही सहजपणे ही तुमच्या घरामध्ये आठ दिवस स्टोअर करू शकता आणि कशासोबत पण तुम्हाला खायला एकदम चविष्ट होते. आणि तर त्यासाठी मला इथे आपल्याला करायचं आहे, याची आपल्याला डेट बारीक कट करून घ्यायचे आणि याचे आपल्याला दोन भाग करायचे, तुम्ही इथे चार भाग पण करू शकता. तर ते मी दोन भाग करून घेते, दोन किंवा चार आपल्या पद्धतीने आपण इथे करू शकतो. तर इथे आता मी सर्व मिरच्या छानपैकी ते बारीक दोन तीन भागामध्ये कट करून घेते. व्हिडिओ कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, कारण टेस्ट खूप छान लागते. आणि हिवाळ्यामध्ये कसं आहे, छान छान करून खाल्ले की. तर आता याला छानपैकी मी ते चार कट मारून घेते, काहींना दोन काहींना चार. तर आपण आपल्या पद्धतीने आपण इथे याला छानपैकी कट करून घ्यायचं आहे. आता इथे सर्व मिरच्या मी कट करून घेते. तर इथे मी सर्व मिरच्या आता कापून घेतलेल्या, तुम्ही बघू शकता, काही दोन भागामध्ये काही चार भागामध्ये, आपल्याला ज्या भागामध्ये हवं आपण त्या भागामध्ये याला कट करू शकतो. आणि मी सगळ्यात पहिले हिला धुवून घेतलेली होती आणि पुसून घेतली होती, कारण ही आपल्याला तेलामध्ये टाकायची, त्याच्यामुळे याला छानपैकी पुसूनच घ्यायचं आहे आपल्याला. आणि कसं हिवाळ्यामध्ये चटपटीत खायला सर्वांनाच आवडतं, त्याच्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर इथे आपण पोह्याचे दोन चम्मच तेल घेतलेले आहे आणि हे तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं तेल गरम झालेलं आहे, आपण ह्या मिरच्या याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि आपल्याला दोन मिनिटं ह्या मिरच्या इथे सतत हलवत राहायच्या आहे. कमी गॅस करून आपल्याला दोन मिनिटं याला छानपैकी ते परतवून घ्यायच्या. आपल्याला गॅसची फ्लेम कमी ठेवायची, कारण कमी गॅसवर ह्या मिरच्या छानपैकी होतात. खूप घाई करायची नाही इथे आपल्याला. दोन मिनिटासाठी आपण याला छानपैकी तेलामध्ये हलवत राहणार आहोत. तर इथे आपल्या मिरचीला आता दोन मिनटं झालेले, तर आपण दोन मिनिटासाठी परत याच्यावरती छानपैकी झाकण ठेवून घेणार आहोत आणि याला दोन मिनिटासाठी या वाफेवरती याला आपल्याला शिजवून घ्यायचे आहे छानपैकी या. तर तुम्ही बघू शकता इथे आपल्याला या पद्धतीने अशी आपली ही मिरची तयार झालेली आणि आपल्याला ही मिरची या पोझिशनमध्ये हवी असती, कारण खूपच तुम्ही घाई केली तर ती कचर कचर लागू शकते खाण्यामध्ये. त्याच्यामुळे इथे छानपैकी आपल्याला कमीत कमी पाच मिनिटं लागले मला इथे आणि एकदम नरम झालेली, तुम्ही बघू शकता की किती नरम झालेली, आपल्याला अगदी नरम झालेली मिरची करून घ्यायची इथे. कमी जास्त तुम्हाला पाच किंवा सात मिनिटं पण लागू शकता. तर आता याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत मसाले. आपल्याला ही मसाला मिरची तयार करायची आहे, कारण आपण ही कोणत्याही भाजीसोबत, वरण भातासोबत किंवा पोळीसोबत पण खाऊ शकतो. तर चला आता आपण करूया मसाला मिरची करायला सुरुवात. आपण सगळ्यात पहिले टाकून घेणार आहोत अर्धे साधे मीठ. इथे आपल्याला काळ्या मिठाचा वापर करायचा आहे, त्याच्यामुळे मी इथे साधं मीठ अर्धा चम्मच टाकून घेते. हळद, इथे हळद टाकून घ्यायची आपल्याला. नंतर टाकायचं आहे आपल्याला मॅगी मसाला. नंतर टाकणार आपण अर्धा चम्मच धनिया पावडर. याच्यामध्ये टाकायचे आपल्याला परत आमचूर पावडर आणि काळी मीठ. काळी मिठाने टेस्ट खूप छान येते, त्याच्यामुळे तुम्ही ते काळ्या मिठाचा वापर करायचा आहे. आणि आपण याच्यामध्ये टाकणार थोडेसे लाल मिरचीचे तिखट. आता इथे आपण परत याला छानपैकी इथे एकजीव करून घेणार आहोत. जर तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर तुम्ही ते लिंबाचा रस पण टाकू शकता. तर आता इथे आपण छानपैकी याला परत एक दोन मिनिटांसाठी हलवून घेणार आहोत, कारण याचे सर्व मसाले आपल्याला हे छानपैकी पूर्ण मिरचीला लागेल असे इथे हलवत राहायचे आपल्याला. आणि गॅसची फ्लेम मी कमीच ठेवलेली आहे. आता याच्यावर परत आपण एक मिनिटासाठी झाकण ठेवून देणार आहोत. तर इथे आपल्याला एक मिनटं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे आता आपल्या मिरची तयार झालेली आहे. आणि ही मिरची तुम्ही आठ दिवस सहजपणे काचेच्या भरणीत ठेवू शकता आणि फ्रीजमध्ये कधी पण तुम्ही भाजीसोबत किंवा वरणासोबत खायला तयारच असते. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. प्लीज माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि हो, जास्तीत जास्त शेअर करा.